तेव्हा मला जाणवलं की मी ज्या क्षणाचा साक्षीदार झालो होतो तो एक सामूहिक, एक विलक्षण अनुभव होता. तर प्रश्न पुन्हा तोच येतो, हा सगळा त्रास सहन करणं खरंच योग्य आहे का? चला, सुरुवातीच्या त्या म्हणीकडे परत जाऊया आणि ज्यांनी ही चढाई पूर्ण केली आहे त्यांचा अंतिम निर्णय काय आहे ते पाहूया. शहाणा माणूस एकदाच फूजी पर्वत चढतो, मूर्खच तो दोनदा चढतो. या चढाईचा कठीणपणा आणि त्यातून मिळणारा तो अवर्णनीय आनंद, हे दोन्ही अनुभव घेतल्यानंतरच या म्हणीचा खरा अर्थ आपल्याला कळतो. आणि महत्त्वाचा मुद्दा हा आहे की गिर्यारोहकांना काही काळानंतर असं आढळतं की वेदनेची आठवण हळूहळू पुसट होते, पण शिखर सर केल्याची ती भावना आणि ते अविश्वसनीय दृश्य ते मात्र कायमचं लक्षात राहतं. शेवटी एका गिर्यारोहकाच्या शब्दातच सांगतो, या क्षणाचे मी जास्त वर्णन करणार नाही. मी तुम्हाला आमंत्रित करेन की आयुष्यात एकदा तरी हा अनुभव तुम्ही स्वतः घ्या, कारण फुजीचा खरा अनुभव शब्दांपेक्षा खूप मोठा आहे आणि तो प्रत्येकाने स्वतःच घ्यायचा असतो.